चव्हाण एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मध्ये मी तलाठी पदावर हवेली तालुक्यात रुजू झालो त्यानंतर मध्ये मी विभागीय परीक्षा पास झालो दोन हजारमध्ये मध्ये मी महसूल आहर्ता परीक्षा विशेष श्रेणीत उत्तीर्ण झालो दोन हजार साल सालापासून आज मी मे महिन्यात रिटायर झालोय तोपर्यंत या पंचवीस वर्षाच्या कालावधीत मला एक सुद्धा प्रमोशन मिळालेलं नाही तसेच मला पगारवाढ सुद्धा त्या पद्धतीने देण्यात आलेली नाही मी दोन हजार दहा साली सुद्धा या विरुद्ध मॅटमध्ये गेलो होतो प्रमोशन मिळण्या कामे तेव्हापासून आकसाने माझ्यावर मला प्रमोशन दिलेलं नाही जिल्हाधिकारी पुणे तत्कालीन आत्ता राजेश देशमुख यांनी मॅटमध्ये त्यांच्या मध्ये म्हटलं आहे की दोन हजार मध्ये आपल्या आरती दोन हजार मध्ये पास झालेले असले तरी आता सध्याच्या दोन हजार एकोणीसच्या जी आर नुसार ते पात्र नाहीत असं ऍफिडेव्हिट जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे हे कोणत्या निकषात बसत दोन हजार चे निकष वेगळे होते दोन साली मी पास झालोय आता एकोणीस वर्षानंतरचे निकष त्या ते निकष हे पात्र नाहीत असे ठरवून त्यांनी ॲफिडेव्हिट दिलेलं आहे त्यामुळं माझ्यावर अन्याय झालेला आहे तसेच माझी जात पडताळणी सर्टिफिकेट माझं सर्व्हिस बुक माझे सर्व मी जॉईनिंग झालो त्यावेळचे सर्व फाईल यांनी गायब केलेली आहे माझी सर्व्हिस बुक यांनी गायब केलेली आहे मला प्रमोशन न देण्यासाठी म्हणजे यांना सांगायला मोकळे झाले की आमच्याकडं सर्व्हिस बुकच नाही त्यामुळे आम्ही प्रमोशनच देऊ शकत नाही याच्यासाठी यांनी माझं सर्व्हिस बुकच गायब केलेलं आहे तरी यांनी ह्या या, या बाबतीत बी मी माननीय महाराष्ट्र महारा प्रा, प्रशासकीय न्यायाधिकरणात सुद्धा हे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे की त्यांनी लवकरात लवकर माझं सर्व्हिस बुक अपडेट करावं मला वरिष्ठ वेतनश्रेणी व राहिलेले उर्वरित भत्ते द्यावेत माझे जे काही माग मागील लॅरियर्स आहेत ते द्यावेत तसेच मा सर्विस बुक अपडेट करून वरिष्ठ वेतन श्रेणी त्या निकषात देण्यात यावी उपोषण का मला मी अजून तो विचार मी विच मी हा विचार करण्याच्या तयारीत आहे कारण हे मला पु महाराष्ट्रात मला हा पुणे पॅटर्न दाखवायचा आहे या ठिकाणी बिंदू नामावली बघत नाहीत कुठलं काहीच बघत नाहीत या ठिकाणी पद प्रमोशनच्या पद्धती वेगळ्या आहेत इथं पुणेवाले जे नावं ठेवतात हो बीड पॅटर्न लातूर पॅटर्न नाही त्यांच्यापेक्षा खतरनाक महसूलचा पुणे पॅटर्न आहे